एकदम सोप्या पद्धतीने खुसखुशीत अशी करंजी कशी बनवायची आणि तीही कमी वेळेत एकाच मापात येण्यासाठी किंवा न साचा न चमचा कुठलाही वापर न करता बिना साच्याची बिना चमच्याची करंजी कशी केली ती बघू. सगळ्यात आधी एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. आता हे घेताना असं दाबून घेतलेलं आहे किस घेताना, आणि ते हलकंसं असं तांबूस भाजलेलं आहे. त्याच कढईमध्ये एक चमचा तूप टाकलं आहे. आता या तुपामध्ये पाऊण वाटी जवळजवळ सुजी टाकलेली आहे. आता ती घेताना एकदम बारीक अशी घेतलेली आहे. आता ही सगळी हे जिन्नस भाजत असताना अगदी कमी हीट ठेवलेली आहे. आता आवडीनुसार खसखस, काजू, बदाम, पिस्ते असंही घातलं तर चालतं, पण एकदम सोप्या पद्धतीने आणि चविष्ट कमी साहित्यात या ठिकाणी बनवलेले आहे. हलकासा याला थोडासा तांबूस कलर आलेला आहे. आता ही सगळी जिन्नस एकदम कमी हीटमध्ये भाजलेली आहे. कंटिन्यू असं हलवत भाजून घेतलेले आहे. जेवढं कमी गॅसमध्ये कमी किंवा कमी हीटमध्ये भाजल्या गेली की तेवढी ती फुलती आणि फुल हीटमध्ये भाजली की ती भाजल्या जाती, पण ती फुलत नाही, मग अशी कचकच लागती. एकदम छान असा खमंग सुगंध येत आहे. आता न भाजलेली सुजी आणि भाजलेली यामध्ये खूपच असा फरक दिसत आहे. आता जो भाजलेला किस होता तर त्यामध्ये ही भाजलेली सुजी टाकलेली आहे आणि सगळं मिक्स केलेलं आहे. आपल्याला एक साहित्य म्हणजे पीठ मळतानाही टाकायचं आहे आणि यामध्येही टाकायचं आहे. सगळ्यात आधी वेलची, सुंठ आणि जायफळ याची पूड टाकलेली आहे एक चमचा. आता एक ते साहित्य म्हणजे एक चमचा बेसन पीठ, तेही खमंग असं त्याच कढाईमध्ये भाजलेलं आहे. बेसन पिठाने ज्यावेळेस करंजी थंड होती किंवा तळल्या जाते तर आतमधील जे सारण असतं ते त्याचा असा गोळा बनतो. आता बेसन पीठ तो गोळा बनवून देत नाही, म्हणून बेसन पीठ टाकल्यामुळे एकदम खुसखुशीत अशी आपली ही करंजी बनते. एकदम खमंग असं बेसन पीठ भाजलेलं आहे. बेसन पीठ भाजल्यानंतर त्याचा सुगंध एकदम छान असा येतो. आता हे बेसन पीठही यामध्ये टाकून घ्यायचा घेतलेलं आहे.
या पद्धतीने आता यामध्ये साखर किती टाकायची तेही पाहू. आता ज्या वाटीने आपण हे बाकीचं सुजी आणि खोबरं घेतलं त्याच वाटीने मी एक वाटी यामध्ये पिठी साखर घातलेली आहे. आता गोड कमी जास्त आवडीनुसार घालू शकता. या ठिकाणी मी दोन वाट्यासाठी एक वाटी पिठी साखर या ठिकाणी घातलेली आहे. आता पीठ मळून घेऊ. यासाठी मी एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि त्याच वाटीने निम्मी वाटी सुजी घेतलेली आहे. चवीनुसार एक चिमूट अगदी एक चिमूट मीठ टाकलेलं आहे आणि पीठ मळण्यासाठी एक चमचा बेसन पीठ टाकलेलं आहे. कडकडीत असं तेलाचं मोहन केलं दोन चमचे आणि तेही हे पिठामध्ये टाकलेलं आहे. आता हे पीठ मळताना आपल्याला अजून एक अशी साहित्य टाकायचं आहे की ज्याने एकदम खुसखुशीत अशी आपली करंजी बनते. ते साहित्य कोणतं, ते म्हणजे एक चमचा पिठी साखर या ठिकाणी घेतली होती, ती पीठ मळताना पिठामध्ये टाकायची. फक्त एकदा या पद्धतीने करंजीचं पीठ मळून बघा. आता हे तेल, साखर, पिठी साखर, मीठ आणि हे सगळं साहित्य मस्त असं मळून घ्यायचं आहे आणि पाणी घालताना एकदम थोडं थोडं घालून मळायचं आहे. ज्या पद्धतीने चपातीला कणिक मळतो, थोडीशी सैल झाली तरी काही अडचण नाही, कारण ती एक ते दोन तास आपल्याला भिजून द्यायची आहे. त्याचा आपाप असा सुजी जी असते ती पाणी शोषून घेते आणि आपाप असा थोडासा आपल्याला जसा पाहिजे तसा घट्ट गोळा बनतो. पीठ मळल्यानंतर यामध्ये यावर असं पॅक असं झाकण ठेवलं की एकदम छान असं पीठ फुलल्या जातं. आता हे सगळं एक असा गोळा बनलेला आहे आणि मी ज्या पॅनमध्ये मोहन घेतलं होतं त्या पॅनला पुसून घेतलं, म्हणजे तेलही पीठ तेल लावल्यामुळं पीठ कडक होत नाही. आता याच वाटीखाली सगळं पीठ बसलं. मी याच पद्धतीने दोन तासासाठी झाकून ठेवलं. त्यानंतर पुन्हा मी हे बनवायला घेतल्या करंज्यात आणि पुन्हा एकदा पीठ मळून या पद्धतीने अशी गोल लाटी केली आणि त्याची चाकूनी कापून घेतली. यामुळे सेम अशा सगळ्याच एक मापाच्या लाट्या बांधल्या जात्या. आता न साचा न चमचा, तर आता मग साचाही नाही आणि चमचाही नाही, मग करंज्या कशा बनवायच्या? अगदी सोप्या पद्धतीने एकाच मापाच्या येत्या. सगळ्यात आधी लाटी थोडीशी पीठ लावून लाटून घेतलेली आहे.
आता लाटी लाटताना जास्त जाड नाही, चपाती बनवतो त्यापेक्षाही थोडीशी पातळ अशी ही लाटी बनवलेली आहे. आता एक असा छोटासा डब्बा घेतलेला आहे आणि त्यावर एक रुमाल टाकलेला आहे आणि हेअर बँड असतं त्यानेही पॅक केलेलं आहे या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवलं तसं. आणि एक चमचा मापच घेतलेला आहे, चमचाही तो चमच्यानी सारण टाकलं, कडानी दूध लावलं आणि डब्याच्या ज्या काठाने आहे ते जास्तीचं पीठ जे आहे ते कापून घेतलं. या पद्धतीने तेलात एकही करंजी फुटलेली नाही आणि मस्त असं डब्याचे जे कडा असते त्याने आपण ज्यावेळेस दाबतो त्यावेळेस छान अशा कडा पॅक होत्या आणि एकमेकांना चिटकल्या जातो. त्यामुळे तेलात तळताना अजिबातही साच्याने आपण एक वेळेस केली की ती फुटल्या जाते, पण डब्या या पद्धतीने केल्यावर एकही करंजी तळताना बघशालच अजिबातही फुटल्या जात नाही. आता एका वेळेस दोन दोन अशा लाट्या लाटून घेतल्या आणि सेम त्याच पद्धतीने सगळ्यात आधी कडेने दूध लावून घेतलं आणि बोटाने एका बाजूला या पद्धतीने एक चमचा असं सारण टाकलं आणि पुन्हा एक पलटी दिली आणि कडाच्या काठाने डब्याच्या काठाने कापून घेतली. अगदी झटपट एकाच मापाच्या आपल्या ह्या करंज्या बांधल्या जात्या आणि पटपटही होत्या. या पद्धतीने सगळ्या करंज्या बनवून झालेल्या आहे. जवळजवळ पंचवीस करंजी बनवून झालेल्या आहे काही मिनिटातच. तेल तापायला ठेवलं. आता या ठिकाणी मी एका वेळेस पाच पाच सहा सहा अशा टाकलेल्या आहे, पण शेवटपर्यंत एकही करंजी फुटलेली किंवा तुटलेली नाही. काही वेळेस साच्याने किंवा चमच्याने बनवली की लगेच त्या फुटल्या जातात. आता करंजी तळत असताना जास्त तळून न देता थोडीशी अशी गुलाबी झाली की लगेच करंज्या काढून घेतलेल्या आहे आणि तळायला फक्त दोनच मिनिटात मी सगळ्या तळून घेतलेल्या आहे, कारण त्या अजिबातही आता ही शेवटची शेवटच्या घाणा आहे, पण एकही करंजी फुटलेली नाही आणि तळल्यानंतर ते एकदमच छान अशा दिसत होत्या.